भारतातील पहिली मातीविना शेती बारामतीच्या कृषी प्रदर्शनात. बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये भारतातील पहिला हायड्रोपोनिक मातीविना शेती पाहायला मिळणार आहे. या हायड्रोपोनिक शेतीमध्ये विविध पद्धती केलेल्या असून यामध्ये केवळ पाण्याच्या वर पालेभाजीचं पीक घेतलेलं पाहायला मिळणार असून ही मातीविना शेती शेतकऱ्यांना 16 ते 20 जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शनामध्ये प्रत्यक्ष अनुभवास मिळणार आहे.
आता आपण जे काही वेगवेगळे हायड्रोपोनिकच्या सिस्टीम आहेत ते आपण पाहणार आहोत. हे बघतोय त्याला आपण म्हणतो ग्रो टावर, म्हणजे व्हर्टिकल, म्हणजे 10 गुंठ्याचं उत्पादन आपण एका गुंठ्यामध्ये घेऊ शकतो ह्या पद्धतीनं. हे दुसरी पद्धत, याला म्हणतो आपण ए फ्रेम, म्हणजे विविध प्रकारचा पालेवर्गीय भाजीपाला यामध्ये यांची ग्रोथ अशी, मुळांची अशी ग्रोथ होती. त्यामध्ये पाणी असताना पाण्यामध्ये विरघळणारे खतं, त्यानुसार या झाडाचं आपण पोषण करतो. हे झालं तुमचं ए फ्रेम. नंतर पुढची सिस्टीम आहे, त्याला म्हणतो आपण फ्लॅट बेड. फ्लॅट बेडमध्ये असं विविध प्रकारचे त्याला आपण वेगवेगळ्या प्रकारचे लेटूस आपण त्यामध्ये लावले आहेत. ह्याची सुद्धा आपण ग्रोथ ह्यामध्ये आपण खताचं पाणी असतं त्यामध्ये त्या पिकाची वाढ होते. हे झालं तुमचं फ्लॅट बेड. मग यामध्ये तुम्हाला पक्ष आहे वेगवेगळे. हे नंतर ए फ्रेममध्ये आपण स्ट्रॉबेरी सुद्धा लावलेली आहे. स्ट्रॉबेरी बघा तुम्हाला कशी लाल दिसते ना, हळूहळू अजून एक 15 दिवसामध्ये पूर्णपणे काढणीसाठी येणार आहे. नंतर आपली पुढची सिस्टीम आपण आहे ती ग्रो टावर सिस्टीम, म्हणजे आपण एक 7 ते 8 पद्धतीने असे थरावर, ह्याला आपण थरांची शेती सुद्धा म्हणू शकतो. या ठिकाणी तुम्ही स्ट्रॉबेरी लावू शकता, पालेवर्गीय भाजीपाला लावू शकता, पालक लावू शकता, मेथी, कोथिंबीर जे तुम्ही आपण घरी जे लावतो ते सुद्धा आपण बाल्कनीमध्ये हे मॉडेल तुम्ही ठेवून अशा पद्धतीचं तुम्ही उत्पादन घेऊ शकता. नंतर पुढचं आहे ते आपण एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी, जी बघा आपण त्याला म्हणतो हवेतील शेती, म्हणजे आपण काय करतो खालून खतांची फवारणी करतो आणि ते हवेमध्ये त्याची मुळं वाढतात. स्ट्रॉबेरी असेल किंवा बटाटा जे उत्पादन घ्यायचं असेल मदर बल्बसाठी किंवा एखाद्या औषधी वनस्पतीचं उत्पादन घ्यायचं तरी आपण ही त्या ठिकाणी एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी वापरू शकतो. नंतर पुढची आपली पद्धत आहे डच बकेट, म्हणजे बकेटमध्ये आपण या ठिकाणी बघता तुम्ही चेरी टोमॅटो आपण लावलेला आहे. चेरी टोमॅटोचं, रंगीत ढोबळी मिरचीचं, काकडीचं, टोमॅटोसाठी डच बकेटमध्ये तुम्ही त्याचं उत्पादन घेऊ शकता. नंतर या उजव्या बाजूला तुमच्या दिसतंय ते आपल्याला एक रंगीत ढोबळी मिरची, ते सुद्धा आपण उत्पादन घेतलेलं आहे. स्ट्रॉबेरी सुद्धा तुम्ही बघा स्ट्रॉबेरी कशी लागली, ती साईज किती झालेली आहे. याला आपण 100% सेंद्रिय आणि विषमुक्त स्ट्रॉबेरी म्हणू शकतो. ह्यामध्ये माती विना आपण जे काय माती बंद करून जे क्ले बॉल किंवा लिका म्हणतो त्यामध्ये माध्यम बघा तुम्ही, खाली माध्यम माती नाही, अशा पद्धतीच्या माध्यमामध्ये आपण स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे. आणि नंतर पुढची जी पद्धत म्हणतो आपण, ज्या ठिकाणी कुठंच लाईट नाही तर इनडोअर आर्टिफिशियल लाईट लावून सुद्धा आपण त्याचं वेगवेगळ्या पिकाचं उत्पादन घेऊ शकतो. किंवा हे ट्रॅप पेपरमध्ये स्ट्रॉबेरी लावले तुम्हाला, हे कोकोपीटमध्ये आपण तुम्ही स्ट्रॉबेरी लावलेली दिसते. आणि आता मागच्या बाजूला हे DWC बघा तुम्ही, आता हे वेगळं मॉडेल आहे. संत पाण्यामध्ये ह्याला म्हणतो आपण डीप वॉटर कल्चर. खाली आपण खताचं पाणी केलं आहे आणि ऑक्सिजन देण्यासाठी त्याला त्याला वेगवेगळ्या मशीन्स बबल्स लावले आहेत, जेणेकरून ऑक्सिजन मिळालं की त्या मुळांची वाढ चांगली होते. ह्याला म्हणतो आपण डीप वॉटर कल्चर. तर अशा विविध पद्धतीचं आपण तंत्रज्ञान या ठिकाणी दाखवतोय आणि शेतकऱ्यांना शिकवतोय. तरी या तंत्रज्ञान बघण्याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या आपण भारतातला जो पहिला नाविन्यपूर्ण हायड्रोपोनिक्स प्रकल्प केलेला आहे कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी, त्या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणी आपण मातीविना शेती जे म्हणतो त्याला म्हणतो हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान, त्याच्या विविध पद्धती केलेल्या आहेत. ह्या टेक्नॉलॉजी गरज का पडली, कारण सध्या आता काय झालं की मातीतून उत्पादन यायचा कमी झालंय, माती खराब होत चालली आहे, क्षारपड होत चालले, काही ठिकाणी खडकाळ जमीन आहे. किंवा प्रत्येक माणसाला आता काय लागते, त्याला विषमुक्त काही रेसिड्यू फ्री भाजीपाला पाहिजे. आणि जमिनीची विभागणी होत चालल्यामुळं आपल्याला ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, किचन गार्डन असेल, टेरेस गार्डन असेल, बाल्कनी असेल किंवा अर्बन फार्मिंग, त्या दृष्टीने आपण ही विविध टेक्नॉलॉजी आपण दाखवतोय. त्यामध्ये वेगवेगळ्या सिस्टीम केल्या आहेत. एका ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला NFT system आहे, नंतर A-फ्रेम सिस्टीम आहे. मी जिथं उभा राहिलो त्याला आपण म्हणतो ग्रो टॉवर, यामध्ये आपण स्ट्रॉबेरी लावली आहे. नंतर एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी आहे, त्यानंतर आपण डच बकेट, नंतर ग्रो लाईट आणि डीप वॉटर कल्चर. म्हणजे प्रत्येक सिस्टीम आपण थोडक्यात थोडक्यात व्हिडिओमध्ये बघणार आणि थोडक्यात मी माहितीही सांगतो. आणि हे तंत्रज्ञान करण्याचा उद्देश म्हणजे आपल्याला कमी जागेमध्ये, कमी खतामध्ये आणि कमी पाणी, म्हणजे रेग्युलर जे पालेवर्गीय भाजीपाला असेल त्याला जर 80% पाणी लागत असेल तरी 20% पाण्यामध्ये आपण ह्या पिकाचं उत्पादन घेऊ शकतो. हे महत्त्वाचा उपयोग आहे. आणि ह्या जे काही ह्यातनं उत्पादन मिळते, पालेवर्गीय भाजीपाला असेल किंवा फळवर्गीय भाजीपाला, त्याला आपण 100% सेंद्रिय म्हणतो किंवा विषमुक्त भाजीपाला सुद्धा म्हणतो. याला आपल्याला नियंत्रित वातावरणामध्ये किंवा किडीचा प्रादुर्भाव किंवा रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा या पिकामध्ये येत नाही. या पिकामध्ये सर्व प्रकारचा पालेवर्गीय भाजीपाला, परदेशी भाजीपाला असेल, रंगीत ढोबळी मिरची असेल, काकडी असेल, टोमॅटो असेल किंवा स्ट्रॉबेरी असेल, अशी विविध पिके आणि वर्षभर घेऊ शकतो आपण. तर हे मुख्य फायदा आहे. आणि या 16 ते 20 जानेवारी दरम्यान शेतकरी बांधवांनी ही टेक्नॉलॉजी पाहावी, बघावी आणि अजून काही प्रशिक्षणाची गरज पडली तर आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती मार्फत त्यांना प्रशिक्षण सुद्धा देणार आहोत. धन्यवाद.